गोणी भरून घ्या तुम्ही सुपान, हातात गोणी भरून घ्या तुम्ही सुपान. गजानन बाबानं दिलाय टाळ, गजानन बाबानं दिलाय टाळ, गजानन बाबानं दिलाय टाळ, गजानन बाबानं दिलाय टाळ. गळ्यात घालू तुळशी माळ, गळ्यात घालू तुळशी माळ, गळ्यात घालू तुळशी माळ. पिकलाय सोना गजाननाच्या रूपान, हातात गोणी घ्या तुम्ही भरून तुफान, हातात गोणी घ्या तुम्ही भरून तुफान.
दर्शनाचा आज आपण बघतोय की भोकर ते श्री क्षेत्र शेगाव पायी दिंडी या ठिकाणी आहे आणि पायी दिंडीचा आनंद या ठिकाणी वारकरी घेतात आणि काही वारकऱ्यांसोबत आपण संवाद करणार आहोत. आपलं नाव?
आणि शिस्तीचं पालन करा किंवा आपल्या संघ सोडू नका.
अच्छा, बरं, किती वर्षापासून पायी येत आहे?
आमचे आता हे तिसरं वर्ष पायदिंडी सोहळा, दरवर्षी भोकर ते शेगाव पायदिंडी सोहळा निघतो.
अच्छा, बरं, काय सांगणार, नामस्मरणाच्या गजरामध्ये आपण जात आहे?
नामस्मरणाचा गजर करताना असं वाटतं, एकदम आनंद होऊन जातो, भारावून जातो माणूस. हा, आणि आमच्या गावातले लोक कसे एकदम चांगल्या मनानं भोकर ते चिखली, आपलं भोकर ते शेगावपर्यंत पायदिंडी उत्साहात साजरा करते.
बरं, आपण शेतकरी आहात का?
मी शेतकरी पण आहे आणि नोकर पण आहे.
नोकरीला पण आहेत.
हा.
वा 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 वा. अशा पद्धतीचे या ठिकाणी वातावरण आहे आणि सर्व स्तरातून या ठिकाणी वारकरी येथे आलेले आहेत. तर काय वाटतंय आपल्याला, किंवा गावाचा अभिमान या ठिकाणी आहे, धार्मिक आध्यात्मिक क्षेत्राकडे या ठिकाणी वळतंय गाव?
वा वा, आमच्या गाव पूर्ण आता या धार्मिकतेच्या दृष्टीनं भरपूर लोक जुळलेले आहेत त्याच्यामध्ये. पहिल्या वर्षी कमी होते, आता दुसऱ्या वर्षी थोडे अजून वाढले, आता या वर्षी अजून वाढले.
अच्छा, अशा पद्धतीनं
हा, त्यामुळे लोकांचा उत्साह वाढत चाललेला आहे दरवर्षी.
आपण काय सांगणार भाऊ, कसं वाटतंय आजचं या ठिकाणी या दिंडीमध्ये येत आहे?
आजचं वातावरण जसं स्वर्गातलं, जसं लोक म्हणतात की बा स्वर्गात सुंदर आहे, तसं या दिंडीमध्ये स्वर्ग दिसू राहिला मला. कारण की या आम्ही पायी दिंडी 3 वर्ष लगातार 3 वर्षापासून आम्ही चालत आहोत.
वा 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 वा.
तरी गजानन बाबाच्या कृपेने आणि सगळ्या गावकऱ्याच्या कृपे आशीर्वादाने आम्ही जणू काही या स्वर्गातून चाललोय असं आम्हाला आज भावतंय.
अच्छा, निसर्गरम्य वातावरण आहे आणि अतिशय आनंदमय वातावरणामध्ये त्या ठिकाणी जात आहेत असं त्यांना वाटतंय का?
हे छोटंसं रोपटं होतं, आता याचा वटवृक्ष झाला, याचा फार आनंद झाला आम्हाला. आता इथून पुढं असंच वाढत जावं असे.
आपण कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करताय?
मी फॉरेस्टमध्ये नोकरी करतो आणि
मित्रांनो, झाडांचं संगोपन करण्याचं काम करतायत, वनरक्षक या ठिकाणी ते आहेत ते, परंतु कुठेतरी या ठिकाणी आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपलं या ठिकाणी एक असावं आणि चांगलं जीवन जगावं त्याच पद्धतीनं या ठिकाणी त्यांचा हेतू आहे. अतिशय तुमच्या या कार्याला सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सर, आपलं नाव?
विनोद साहेबराव नेवरी.
अच्छा, बरं, कसं वाटतंय आज?
खूप आनंद होतो आम्हाला पायी वारी करताना.
अच्छा,
भोकर ते शेगाव आम्ही दरवर्षी पायी दिंडी करत राहू.
शेती करताय का आपण?
शेती.
अच्छा, काय वाटतंय आज या ठिकाणी वरुण राजांचं आगमन सुद्धा या ठिकाणी होतंय, झिमझिम पाऊस पडतोय,
हो, खूप आनंद होतो, तरी आम्ही पायी वारी जातो.
माल वगैरे चांगला आहे, पीक माल?
माल वगैरे चांगला आहे, सर्व चांगलं आहे.
अच्छा, वार वा, अतिशय वातावरण आहे. काय म्हणताय भाऊ, कसं वाटतंय?
चांगलं
अच्छा, काय कुठे चाललंय आपण?
शेगावला.
कशासाठी जात आहे?
चालले.
काय मागणार गजानन महाराजांना?
काहीच नाही मागायचं देवाले, तो देतो काय द्यायच ते.
काही मागायचं नाही. नाही, कसं काय देईल तो?
हो.
तुम्ही मागितल्याशिवाय देणार नाही.
नाही नाही, मागायचंच तो नाही काही
आता समजा आई जर मुलाला घेऊन जर बसली आणि बसल्यानंतर तो रडलाच नाही, तिला काय करणार की काय मागे?
हा, सुख शांती मागू बा देवा, त्याच्या
खूप छान.
हा, मग असं सांगा ना, सुख शांती मागो असं यांचं बोलणं आलेलं आहे.
उपर काही नाही मागायचं. हा.